हाय मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर वाटत असेल आवाज कसा येतोय, तर pubg खेळतात. कालच pubg download केली आणि काय माहिती एवढा डोक्याला वैताग आहे ना. तर रील बनवायची म्हणजे हो, कॉन्टेंट लिहून ठेवलेलं आहे मी, तर तुम्ही पाहू शकताय लिहून ठेव आहे ठेवलेले मी. तर व्हिडिओ बनवायचं तर ते उठत नाही, pubg खेळत बसलेत. बघा ना, तुम्ही पाहू शकताय. काय भांडे धुतले का? होय, बघा ननंदबाई आलेले करवटा घेऊन. तर मी व्हिडिओ बनवण्यासाठी उरकत होते, तर त्यांनी भांडे धुवून घेतलेत. मलाच कसं वाटतंय. उठा ना,
हम्म, एक मिनिट.
काय एक मिनिट. PUBGने खूप वैताग आलेला आहे. उठता का नाही, मोबाईलच फोडून टाकते मग मी. बघा ना डोळे कसे करतात. <laughs> हं?
<coughs> जाणून करतोय. थांब ना, एवढी एक मॅच होऊन दे.
हं.
तुला नाही म्हणलो का मी एक मिनिट.
अहो, खरं खरंच तुमचा आवाज बदलला काय?
तुला काय सांगतो, अचानक काय झालं काय माहिती आता.
हा,
<coughs>
पडले आजारी. खरं तर मगाशीच त्यांनी गोळी त्यांना गोळी दिली ती मी, ताप आलताय.
हा का दिल ते बाहेर मी गेलो तसंच दवाखान्यात नाही जाऊन आलो.
हं? हा जाऊन आलं, पण गोळी गिळायला तुम्हालाच पाणी वगैरे हे दिलं ना मी. हा
हम्म, शहाणी झाली तू. अं, या मित्रांनो, pubg खेळू लागायला मला माझ्याबरोबर. अबे काय होतंय?
चला बंद करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला
हा ना.
चला आता कंटिन्यू व्हिडिओ करा तुम्ही सर्वजण. कसा व्हिडिओ येतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पण ह्याच मोबाईलमध्ये रील ही करायचीत ना? होय,
मग कोणत्या?
तर आपण डायरेक्ट व्हिडिओ टाकूया, कसा आलाय तो नक्की कमेंटमध्ये सांगा.